नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसात व्हिडिओ करता आला नाही. अगदी ज्योतिषाच्या भाषेतच सांगायचं झालं तर शनी वक्री झाल्यापासून व्हिडिओ करता आला नाही. तर हा आजचा जो व्हिडिओ आहे तो मला खरं म्हणजे गेल्या वर्षीच करायचा होता आणि काही व्हिडिओज असतात ते त्याच वेळी केले तर त्याचा खरा उपयोग असतो, नाही तर मग वर्षभर त्याचा एवढा फार काही उपयोग होत नाही. अशातलाच हा एक व्हिडिओ आहे. या काळामध्ये अगदी गणपती संपता संपता अनंत चतुर्दशीच्या आसपास आपल्याला पितृ पंधरवड्याचे वेध लागतात. गंमत अशी आहे की जसे आपण सण साजरे करतो तसा हा काळ मात्र आपण साजरा करावा किंवा त्याच्यामध्ये काही करावं असं आपल्याला वाटत नाही. याचं मूळ कारण असं आहे की सणामध्ये आनंद असतो तसा या काळामध्ये नसतो. पण काही गोष्टी ज्या असतात त्या अत्यावश्यक असतात आणि त्या करणं एका दृष्टीने महत्त्वाचं असतं. पितर म्हणजे आपले ancestors किंवा आपल्या आधीच्या पिढ्यांमधली गेलेली माणसं, याच्याबद्दल आपल्या सगळ्यांमध्ये प्रचंड उत्सुकता असते, कुतूहल असतं, प्रश्न असतात, शंका असतात. याचं मुख्य कारण असं आहे की त्याला काही व्हॅलिडेशन नाही. जे काही सांगितलं जातं ते खरं आहे का नाही त्याच्याबद्दल काही पुरावे उपलब्ध नाहीत असं आपल्याला वाटतं आणि त्यामुळे ते करावं की न करावं याच्याबद्दल शंका येते. हा जो विषय आहे याच्याबद्दल मी गेल्या काळामध्ये बरंच संशोधन केलं आणि पुनर्जन्माच्या सत्यकथा असं एक पुस्तक लिहिलं. त्याच्यामध्ये खरं म्हणजे हा विषय अनेक अंगांनी उलगडलेला आहे आणि अनेक अंगांनी म्हणजे काय तर या गोष्टीचे काही पुरावे दिलेले आहेत. ज्या व्यक्तींना त्यांचा पूर्वजन्म आठवतो किंवा ते गेल्या जन्मात गेल्यानंतर म्हणजे त्यांना निवर्तल्यानंतर त्यांचा मृत्यू झाल्यानंतर काय झालं हे आठवतं आणि त्याचं काही पुरावा ज्याचा अवेलेबल आहे, पुरावा ज्याचा आहे त्या सगळ्या घटनांचा अभ्यास करून पुनर्जन्माच्या सत्यकथा हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्याचबरोबर आपले उपनिषद, वेद, पुराण काय म्हणतात या विषयाबद्दल, त्यांना किती माहिती होतं, ते ज्या लोकांना त्यांचा पूर्वजन्म आठवतो त्याच्याशी ताडून पाहता येतं का, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने याचा काय अर्थ आहे, पत्रिकेमध्ये पूर्वजन्माबद्दल काही दिसतं का आणि त्याचा आपल्याला काही उपयोग करून घेता येतो का वगैरे अशा या आणि अशा अनेक विषयांचा सप्रमाण अभ्यास त्या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. तुम्हाला जर या विषयाबद्दल इंटरेस्ट असेल तर तुम्ही ते नक्की वाचा. अनेकांनी ते वाचून मला त्यांचे अभिप्राय कळवलेले आहेत. अनेक लोकांची अनेक कोडी त्या पुस्तकामध्ये, तसं इंग्रजी भाषांतर सुद्धा आहे, ज्याचं नाव आहे ॲस्ट्रॉलॉजी ऑफ इन रिइन्कार्नेशन. त्याच्या ते वाचून अनेक लोकांनी मला त्यांचे अभिप्राय कळवलेले आहेत. काही अशा लोकांनी माझ्याशी संपर्क केला की ज्यांना त्यांचा पूर्वजन्म आठवतो आणि तो ताडून पाहता आला. काही अशा लोकांनी संपर्क केला की ज्यांना काही अडचणी आहेत आणि त्या सोडवायच्या कशा याबद्दल प्रश्न आहेत आणि त्यांच्या अडचणी चुटकीसरशी सुटल्या. त्यामुळे या विषयाला खरं पाहिलं तर खूप मोठा स्कोप आहे. पण आजचा जो व्हिडिओ आहे, सध्या मला जे प्रश्न येत आहेत त्या प्रश्नाचं सार असं आहे की पितृपंधरवडा सुरू होतोय तर आम्ही काय करू? पहिलं म्हणजे श्राद्ध हा जो शब्द आहे तो आपल्याला थोडासा समजून घेतला पाहिजे. श्राद्ध म्हणजे श्रद्धेने जे करायचं आहे ते. आता श्रद्धा कशाला पाहिजे? तर श्रद्धा याच्याकरता पाहिजे की आपले जे पूर्वज आहेत त्यापैकी किती पूर्वजांना गती मिळालेली आहे आणि किती पूर्वजांना गती मिळालेली नाही अजूनपर्यंत हे आपल्याला माहिती नाही. त्यामुळे सगळ्यांना गती मिळावी अशी इच्छा धरून केलेला जो विधी आहे त्याला श्राद्ध असं म्हणतात. सगळ्यांना म्हणजे काही एका श्राद्धामध्ये सगळे येतात का? त्या त्या तिथीतले येतात किंवा सर्वपित्रीला अनेक जणांच्या नावाने आपण श्राद्ध करू शकतो. तर त्यामुळे श्राद्ध हे जे कोणी आपल्याशी संबंधित आहेत आणि त्यांना गती मिळावी असं वाटतं त्या सगळ्यांना गती देण्याकरता श्राद्ध करतात. आपल्याला माहिती नाही की त्यांना त्यापैकी किती जणांना गती मिळाली आहे आणि किती जणांना गती मिळालेली नाही. मग गती मिळण्या ज्यांना मिळालेली नाही त्यांच्याकरता श्राद्ध करतात, त्याच्यात आपण करतो काय? तर मुख्यतः श्राद्धामध्ये आपण पितृपंधरवड्यातली जी श्राद्ध आहे त्याच्यामध्ये आपण त्यांना पुढच्या श्राद्धाचा ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी वार्षिक श्राद्ध जे करतात त्यावेळी असा विचार आहे की ते पितृलोकामध्ये आहेत आणि पितृलोकांमधला एक दिवस म्हणजे आपलं एक वर्ष आहे आणि त्यामुळे हे जे वर्ष आहे एक, त्याला लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण त्यांना अर्पण करायच्या. आणि पितृलोकामधून असं गरुड पुराणामध्ये लिहिलेलं आहे की पितृलोकामधून पितर हे कन्या राशीमध्ये रवी गेला की पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी त्यांच्या गरजा भागवाव्यात या आशेने ते पृथ्वीवर थांबतात. गंमत म्हणजे मी एकदा असाच फिरत कोकणात गेलो आणि एका रेस्टॉरंटमध्ये थांबलो. त्या रेस्टॉरंटला चांगला मोठा परिसर होता आणि तिथे एक झाड होतं आणि त्या झाडावर खूप कावळे होते. तर मी त्या काउंटरवरच्या कॅशियरला विचारलं की हे जे कावळे आहेत ते एवढे तुमच्याकडे का बरं येतात? तर तो म्हणाला, नाही आता पितृपक्ष चालू आहे ना, पितृपक्षामध्ये हे भरपूर येतात, वर्षभर नसतात. हे त्याचं ऑब्झर्वेशन होतं, त्याचा काय अर्थ असेल किंवा काय या वेगळ्या गोष्टी आहेत, पण हे इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन होतं आपल्या दृष्टीने. तर कारण की तिथे काही कुठली श्राद्ध किंवा पक्ष सुरू नव्हते, एक रेस्टॉरंट होता आणि त्या रेस्टॉरंटच्या बाहेरच्या झाडावर त्यांची संख्या ठराविक काळामध्ये वाढते आणि त्याच्यानंतर पुन्हा कमी होते. त्याचा ऋतुमानाशी संबंध आहे का नाही वगैरे या गोष्टींचा पण अभ्यास होणं आवश्यक आहे. मी आपलं त्याचं एक ऑब्झर्वेशन म्हणून हे सांगितलं. तर ह्या काळामध्ये पितर कन्या राशीमध्ये रवी गेल्यानंतर म्हणजे साधारणपणे पंधरा सप्टेंबरच्या आसपास पृथ्वीवर येतात आणि त्यांची अशी अपेक्षा असते की त्यांच्या ज्या काही बेसिक नेसेसिटीज आहेत त्या पुऱ्या होण्याकरता आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या आपण म्हणजे त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी त्यांना द्याव्यात आणि त्यांची एका दिवसाची म्हणजे आपल्या एका वर्षाची सोय करावी. या दृष्टीने श्राद्धामध्ये त्यांना अन्न दिलं जातं, त्यांना वस्त्र दिलं जातं, त्यांना पाणी दिलं जातं आणि त्यांची काळजी या दृष्टीने घेऊन त्यांना पुढच्या म्हणजे आवश्यक असेल तर पुढच्या वर्षी यावं किंवा आता निघून जावं, अशा प्रकारची विनंती केली जाते. आधी आपण त्यांना बोलवतो आणि मग नंतर तुम्ही आता तुमच्या मार्गाने जा असं सांगतो. तर या सगळ्यामध्ये ते कधीपर्यंत पृथ्वीवर असतात, तर ते असं सांगितलेलं आहे की ते वृश्चिक राशीच्या रवीपर्यंत पृथ्वीवर असतात. म्हणजे वृश्चिक राशीत रवी असेपर्यंत, आणि तोपर्यंत जर का त्यांना पुरेसं आवश्यकता असलेल्या गोष्टी दिल्या नाहीत तर मग ते चिडून जातात असं सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे जे येतात त्यांना आपण एवढ्या साध्या गोष्टी आहेत त्या, तर त्या द्याव्यात आणि त्यांना मग गती मिळेपर्यंत ही स्टॉपगॅप अरेंजमेंट आहे ती करावी, अशी एक साधी अपेक्षा आपल्याला त्यांची आपल्याकडून आहे आणि आपल्या धर्माने त्या पद्धतीची रचना तयार केलेली आहे. आणि ती रचना जर का आपण पाळली तर आपल्या पितरांची मधल्या काळातला जो काही भाग आहे, म्हणजे एका वर्षाचा आपल्या दृष्टीने, एका दिवसाचा त्यांच्या दृष्टीने, तो सुसह्य होईल आणि त्यांची काळजी घेतली जाईल. मी अनेकांना सांगतो की तुम्ही काही गोष्टी करा आणि अनेक जण येऊन मला सांगतात की त्या गोष्टी केल्यानंतर आम्हाला इतकं चांगलं वाटलं की बस. आता धर्मसिंधूनुसार त्यांनी असं म्हटलंय की श्राद्ध ही गोष्ट, याच्यामध्ये तीन गोष्टी येतात. एक म्हणजे होम येतो, दुसरं म्हणजे पिंड येतो आणि तिसरं म्हणजे अन्नदान येतं. अशा तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या तीन गोष्टी झाल्या नाही तर श्राद्ध पूर्ण होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आता असा जर विचार केला तर जवळजवळ आपल्या सगळ्यांना श्राद्ध करणं ही गोष्ट इतकी सोपी राहिलेली नाही. एकतर श्राद्ध करायला लागणारा वेळ, साधन सामुग्री आणि एवढं सगळं करण्याची तयारी असलेले माणसं, या सगळ्या गोष्टी आपल्याला सहज उपलब्ध होत नाही. मग आम्ही काय करायचं हा खरा प्रश्न. तर त्याला एक सोपा पर्याय धर्म सिंधु नावाच्या ग्रंथामध्ये लिहिलेला आहे आणि तो जर का आपण पाहिला तर सहज ते होऊ शकतं. त्यात त्यांनी असं म्हटलंय की या सगळ्याला अगदी शक्य नसेल तर भोजन म्हणजे जेवण देणं हा एक पर्याय आहे. लक्षात घ्या, चटश्राद्ध हा पर्याय सांगितलेला नाही, म्हणजे शॉर्टकट मारायचा श्राद्धाचा हा पर्याय सांगितलेला नाही. पर्याय काय सांगितलाय तर भोजन हा पर्याय सांगितलेला आहे. आणि जर का भोजन देणं शक्य नसेल तर त्याला त्यांनी अमान्न श्राद्ध हा पर्याय सांगितलेला आहे. म्हणजे काय, तर अमान्न द्यायचं म्हणजे धान्य द्यायचं की जे कोणीतरी नंतर शिजवून त्याचं ग्रहण करू शकेल अशा पद्धतीने द्यायचं. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात चांगलं कोणाला दिलं तर, असा जर विचार केला तर संन्यस्त लोकांना दिलं तर ते सगळ्यात चांगलं, संन्याशांना दिलं तर ते सगळ्यात चांगलं असं सांगितलेलं आहे. आणि त्या दृष्टीने आपल्याकडे जर का विचार केला तर काही संन्यासी व्यक्तींच्या संस्था आहेत. उदाहरणार्थ रामकृष्ण मठ की जी संन्यासी व्यक्तींची संस्था आहे, किंवा एखाद्या ठिकाणी जिथे संन्यासी व्यक्तींना विशेष त्यांची काळजी घेतली जाते अशी जागा, तिथे जर का आपण अन्न म्हणजे तयार अन्न किंवा धान्य दिलं, त्याच्याबरोबर काही द्रव्य म्हणजे कॅश पैसे दिले तर त्याचा सुद्धा उपयोग आहे. पण विशेष त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये अन्न आणि वस्त्र या दोन गोष्टी सांगितल्या आहेत. काही वस्त्र दिलं तर त्याचा विशेष उपयोग आहे, विशेष फायदा आहे असं धर्मसिंधूमध्ये लिहिलेलं आहे. आणि त्यांनी काय सांगितलंय की तुमचे जे पूर्वज असतील त्यांच्या स्मरणार्थ ते द्या, त्यांची आठवण काढून द्या. उगीचच आपलं दिलं किंवा जीपे केलं, ट्रान्सफर केलं असं नाही. श्रद्धा असणं आवश्यक आहे, कारण त्याला श्राद्ध असं म्हटलेलं आहे. तर त्यामुळे त्या पद्धतीने जर का ते दिलं तर त्याचा विशेष उपयोग आहे आणि म्हणून तशा पद्धतीने ते देणं हे या काळामध्ये, आणि समजा चुकून आपल्याला अगदी पितृपंधरवड्यामध्ये जमलं नाही तर पुढच्या दोन महिन्यामध्ये त्यांच्या स्मरणार्थ त्यांची आठवण काढून देणं या सगळ्या गोष्टी हे विशेष उपयुक्त आहे असं सांगितलेलं आहे. तर ते तुम्ही नक्की करू शकता, कारण की दोन महिने हा खूप मोठा काळ आहे. त्याच्याकरता आपल्याला अगदी पंधरा दिवसात तर जमेलच नाही जमेल, हाच महत्वाचा आहे तो महत्वाचा आहे असं काही नाही. हे दोन महिने सांगितलेले आहेत, अगदी तीन महिने आहेत ऍक्च्युली, कारण की कन्या राशीत रवी गेल्यापासून ते वृश्चिक राशीच्या शेवटपर्यंत, त्यामुळे एक क्वार्टर आहे, twenty five percent of the time the year आपण हे करू शकतो. आणि त्यामुळे एवढ्या वेळामध्ये जेव्हा शक्य असेल तेव्हा एवढं अगदी सहज करावं आणि त्याने त्याचा आपल्या पितरांना त्यांच्या गती मिळण्याच्या आधीच्या काळामध्ये जो काही आवश्यक काळ आहे त्याच्यामध्ये जी काही त्यांना मदत आहे ती होईल अशा पद्धतीने रचना केलेली आहे. तर ते तुम्ही जरूर करावं. तुम्हाला ह्याच्याबद्दल काही पुरावे हवे असतील, तुम्हाला ह्याच्याबद्दल काही आणखीन माहिती हवी असेल, तुम्हाला ह्या, याचा याच्याबद्दलच्या काही घटनांचा जर का वाचायला आवडणार असतील तर तुम्ही पुनर्जन्माच्या सत्यकथा हे पुस्तक नक्की वाचा. तुम्हाला आत्ता मी सांगितलं त्यापेक्षा अनेक जास्त आणि महत्त्वाच्या गोष्टी कळतील. त्याचा तुमचा आणि तुमच्या घरातल्यांचा या गोष्टींवर विश्वास बसण्याकरता त्याचा उपयोग होईल, त्याची मदत होईल. आणि हिंदू धर्मावर असलेली आपली जी श्रद्धा आहे, आपल्या लोकांना या सगळ्या गोष्टींबद्दल कितपत माहिती होतं हे कळेल, आपली श्रद्धा वृद्धिंगत होईल. आपण जास्त श्रद्धेने ज्या गोष्टी पूर्वी करत होतो त्या करू, योग्य पद्धतीने त्या करायला लागू. हाच या व्हिडिओचा उद्देश आहे, प्रपंच आहे. मला खात्री आहे की हे तुम्हाला आवडेल, भावेल आणि तुम्ही योग्य पद्धतीने हे करायला लागाल. अगदी तुम्हाला पुस्तकामध्ये इंटरेस्ट असेल तर तेही तुम्ही वाचाल, याच्याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे. आणि ही गोष्ट जी आहे ही तुमच्यापर्यंत पोचवावी असं बऱ्याच दिवसापासून वाटत होतं. त्याने अगदी घाईघाईत हा पटकन व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही गोड मानून घ्याल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you. पुन्हा लवकरच भेटूया. रेग्युलर व्हिडिओज करायला सुरुवात करेनच, त्यावेळी आणखी हे आणि असे अनेक विषय घेऊन तुमच्यापर्यंत येईल. तोपर्यंत नमस्कार.